ओम नमो जग दंबे नमन तुझ अंबे करून प्रारंगे ओम नमो था तुण्याचा तुन्याचा हा महाराष्ट्राचा प्राण शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण शिव प्रभू चात गान झीर जी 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 शिव प्रभूच गात गुण गा नीर जी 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 पण मला सांगा छत्रपती शिवाजी महाराजांवरती पहिला पोवड आपण लिहित माहिती आहे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांवरती पहिला पोवड आपण लिहिला मासा पाणी खेळ गुरु कोण त्याचा मासा पाणी खेळ गुरु छत्रपती शिवाजी राजांचा पहिला पोवाडामध्ये जन्म लागले क्रांती सूर्य महात्मा साडेतीन पानांचा प्रजंड कोवाडा लिहिणारे महात्मा फुले रायगडावरती जाऊन रायगडावर ज्यावेळेस प्रथम महात्मा फुले गेले छत्रपती शिवाजी राजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला समाधी सापडली नाही दुसऱ्या दिवशी लघुजी वाजता साळे यांच्याकडे आले त्यांच्या तालमी मधली मुलं घेतली आणि घाणेरची झाड सगळी तोडून टाकली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला त्याची पूजा केली आणि पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती महात्मा ज्योतिराव फुले यांनी साजरी केली लक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा पोळा कुठून गेला एका रात्री सह्याद्री हसला सह्यात्री हसला हसताना दिसला आनंद त्याला कसला आनंद त्याला कसला चिवची वाट झाला चिवची वाट झाला जी जी छत्रपती जी। शिवाजी महाराजांवरती दुसरा पोहळा दिला बाळशीचे शाहीर अमर शेख यांनी दिला जे अमर शेख मुस्लिम समाजाचे होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती तिसरा पोहडालेला भूचा चरणा प्रथम शिवप्रभूचा चरणा जी जी, जी। छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा पोवाडा लिहिला लोकशाहीर शिवशाहीर साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती तिसरा पोवाडा लिहिला फक्त आपल्या भारतातच नाही रशियामध्ये जाऊन रशियाच्या चौका चौकामध्ये हातामध्ये डब घेऊन छत्रपती शिवाजी महाराज रशियापर्यंत पोहोचवण्याचं काम अण्णाभाऊ साठेने केले जे होते मी मुद्दाम जातीचा उल्लेख करतोय कारण की माझ्या राजाबद्दल कोण कोणत्या जाती धर्मामधील लोकांना प्रेम होत राजा धर्मनिरपेक्ष कसा होता हे मला फक्त याच्या माध्यमातून पटवून द्यायचे तिसरी त्या ठिकाणी प्रतिमा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात या गए गए जास्त राज्य करावे लागले नाहीत कारण छत्रपती शिवाजी स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांवरती हिंदी मराठी आणि इंग्रजी तीन भाषांमधून तीन तीन तास व्याख्यान देणारे व्याख्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र भारतातच भारताच्या बाहेर जर कोणी पोचवलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ह्याच आयुष्यावर जे लेटर हॅड त्यांनी वापरलं त्या लेटर हॅड वरती जय शिवराय ही नाव लिहिलेली होती